नेवासा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेला आणि शहराच्या शोभेमध्ये भर टाकणारा खोलेश्वर मंदिराचा अतिक्रमित भाग प्रशासकीय कारवाई होण्यापूर्वीच मंदिर विश्वस्तांनी स्वतःच काढून घेतलाय. त्यामुळे प्रशासनानं सुटकेचा निश्वास सोडलाय. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार प्रशासनाच्या वतीनं नेवासा शहरामधील श्रीरामपूर रस्त्यावरती असलेल्या श्री खोलेश्वर मंदिर अतिक्रमित भाग काढण्यात येणार असल्याच्या निषेधार्थ मंगळवारी पंचवीस जुलै रोजी भक्तजनांनी केलेल्या आवाहनानुसार नेवासा शहरामध्ये स्वयंस्फूर्तीनं कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदला सर्वधर्मीय सर्वपक्षीय नेत्यांसह व्यापारी तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे नेवासा शहरामधील श्री खोलेश्वर गणेश मंदिराच्या अतिक्रमित भाग काढण्यासाठी हालचाली प्रशासनाच्या वतीनं सोमवारी सुरू झाल्या. त्यानंतर श्री खोलेश्वर गणेश भक्त मंडळाच्या वतीनं निषेध म्हणून नेवासा शहर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार देवगडचे गुरुवर्य भास्करगिरी महाराज, नेवासा येथील संत तुकाराम महाराज मंदिराचे प्रमुख हरिभक्त पारायण उद्धव महाराज मंडलिक, महंत सुनीलगिरी महाराज, हरिभक्त पारायण नंदकिशोर महाराज खरात, आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासह उपनगराध्यक्ष नंदकुमार पाटील, नगरसेवक सुनील वाघ, युवा नेते संजय सुखदान यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, व्यापारी ही सर्व मंडळी एकत्र आल्यानंतर मूक मोर्चानं नेवासा तहसील कचेरीवर जाऊन तहसीलदार उमेश पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सर्वधर्मीय, सर्वपक्षीय व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खोलेश्वर गणपती मंदिराचा प्रशासनाला वाटणारा अतिक्रमित भाग मंदिर विश्वस्तांनी प्रशासकीय कारवाई होण्यापूर्वीच मंगळवारी सायंकाळी स्वतःच काढून घेतलाय.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार श्री खोलेश्वर मंदिराचा जो भाग काही निष्कासित करावायचा होता तो निष्कासित करावायचा भाग खोलेश्वर मंदिर ट्रस्टने स्वतःहूनच निष्कासित करण्याचं ठरवलं आहे. यापूर्वी अनेकदा आम्हाला नोटीसी आल्या होत्या. त्या नोटीसवर उत्तर देण्याकरता आमची विश्वस्त मंडळाची अनेक वेळा बैठक झाली, परंतु गावातलं वातावरण जे काही भीतीदायक झालं होतं, जे काही गांभीर्यपूर्ण झालं होतं, ते वातावरण निवळ निवळ निवळलं जावं त्या दृष्टिकोनातून विश्वस्त मंडळाने हालचाली करून स्वतःहूनच हा भाग काढण्याचा जाहीर केला आहे आणि त्यामुळे आजपासून ही कारवाई आम्ही सुरू केलेली आहे आणि लवकर आज किंवा उद्यापर्यंत ही कारवाई पूर्ण होऊन जो काही भाग निष्कासित करायचा आहे तो उद्यापर्यंत हा निष्कासित होऊन जाईल व त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचंही उल्लंघन होणार नाही व गावातलं वातावरणही शांततापूर्ण व सौहार्दपूर्ण राहणार आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.